नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा अशा छोट्याशा कापडाचा वापर करणार आहोत. तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता. मी हे वेल्वेटचं फॅब्रिक घेतलेलं आहे ब्लाऊज पीसचं. तुम्ही साधं काठाचं कोणताही कपडा घेतला तरी पण चालेल. आणि त्याचबरोबर मी इथे गोणी आहे ती कट करून घेतलेली आहे. तर जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे सर्वात खाली अस्तर ठेवून घेतलंय, मध्यभागी गोणी ठेवून घेतली, दोन पीस आहे ते. याचं माप इथे लिहिलेलं पण आहे, तरी तुम्हाला एकदा इंच टेपने मोजून दाखवते. तर बघा नऊ इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे सात इंच. तर सात बाय नऊ इंचाचे दोन पीस आहे, त्यावरती आपल्याला मेन फॅब्रिक ठेवून याच्यावरती अशी तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने. तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून आपल्याला क्विल्ट करायचं आहे. त्या अगोदर मी इथे ना चार ठिकाणी कडे कडेला टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला क्विल्ट करताना सोपं जाईल. आणि क्विल्टिंग करताना मी इथे अगोदर पाच नंबरची शिलाई सेट करून घेतली. आणि मला कमेंट येते की तुम्ही तिरप्याच टिपा का देता, तर मला हीच पद्धत सोपी वाटते, त्यामुळे मी तिरप्या तिरप्याच टिपा देत असते क्विल्टिंग करताना. तुम्ही आडव्या उभ्या पण देऊ शकता, जसं तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीने. आणि मला बऱ्याच ताई म्हणतात तुझी मशीनचा धागा वगैरे तुटत नाही का? सगळं होतं माझ्या मशीनचं पण, जसं तुमच्या होतं तसं, पण मी ते व्हिडिओ व्हिडिओच्या एडिटिंगमध्ये काढून टाकते, कधी कधी ठेवते पण. तर याच पद्धतीने दुसऱ्या पण पार्टला आपण अशाच पद्धतीने क्विल्टिंग करून घेऊ आणि एक्स्ट्राचा पार्ट कट करू. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या पार्टला पण मी असे तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेले आहे. फायनली दोनही पार्ट आपले क्विल्ट करून रेडी झालेले आहे. आता याचं क्विल्टिंग करून परत एकदा फायनल माप सांगते. तर जेवढं घेतलं होतं तेवढंच आहे, नऊ बाय सात इंच. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला इकडनं जिकडनं नऊ इंच लांबी आहे ना त्या साईडने आपल्याला दोन इंच खाली डाऊन मार्किंग करून घ्यायची आहे. इथे आपल्याला झिप अटॅच करून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्ही एकाच कापडाला करू शकता, पण मी दोन्ही कापडाला म्हणजे दोन्ही पॉकेट लावून घेणार आहे मागे पुढे. त्यासाठी इथे दोन्ही पार्टला दोन इंचावरती मार्क करून घेतलं. इथे एक लाईन ड्रॉ केली आणि जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग करून घेऊया. आणि इथे आपल्याला सात इंचाची झीप लागणार आहे, कारण की रुंदी आहे आपली सात इंच. आणि ठेवायचं दोन इंची झिपची जी डायरेक्शन आहे ना ती एकाच बाजूनी ओपन आणि क्लोज होईल हे बघून घ्यायचे. तर बघा ही इकडे केल्यावरती क्लोज होते ना, सेम तशीच या दोन्ही पार्टची आपल्याला सेमच लावून घ्यायची आहे. तर चला लगेचच स्टिच करूया. तर मैत्रिणींनो मी तुम्हाला आहे ना अगोदर समजावून पण सांगते आणि एकदम तळमळीने सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप सांगत असते, म्हणजे तुम्हाला शिवताना अडचण पण येऊ नये आणि तुमचा शिवण्याचा जो उत्साह आहे ना तो पण अजून वाढावा. कारण की बऱ्याच ताई म्हणतात तुझा व्हिडिओ बघून मी बनवलं आणि खरंच खूप भारी झाली, त्यांना पण म्हणजे आनंद होतो ना आपल्याला जेव्हा एखादी गोष्ट नवीन शिकायला भेटते तेव्हा. आता जशी इकडनं ही झीप स्टिच केली ना तशी त्या पार्टला पण करणार आहोत. आणि त्या अस्तरसाठी मी इथे जेवढा हे मेन फॅब्रिक होतं ना तेवढंच घेतलेलं आहे, फक्त ते वरच्या साईडने ना झिपच्या वरती थोडंसं वरती घेऊन अर्धा इंच फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि या पद्धतीने हे अस्तर पण आहे पॉकेटला आपण ते जोडून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं अस्तर आहे ते पण मी कट करून घेतलेलं आहे. याच पद्धतीने दुसरं पण जोडून घेऊ.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या साईडने पण मी जे पॉकेटला अस्तर आहे ते लावून घेतलेलं आहे. दोन्ही पॉकेटला अस्तर लावून आपलं तयार झालेलं आहे. आता यानंतर हा पार्ट आपण जरा वेळ साईडला ठेवू आणि त्यानंतर मी इथे पुन्हा क्विल्टेड पीस घेतलेले आहेत बघा. आता हे वरती झिपला लावण्यासाठी आपल्याला हा जो पार्ट आहे तो लागणार आहे. तर याचं मेजरमेंट बघा मी इथे दिलेलं आहे सात इंच लांबी आणि तीन इंच रुंदीचा क्विल्टेड पीस घेतलेला आहे. तो बरोबर आपल्याला मध्यभागी झीप लावण्यासाठी लागणार आहे. आणि हा पण तीन इंच रुंदी आणि नऊ इंच उंची आहे, म्हणजे जेवढी या कापडाची उंची आहे ना तेवढीच आहे. आणि हे दोन साईडला दोन लावण्यासाठी हे जे दोन पार्ट आहेत ना ते आपण क्विल्टेड पीस करून घेतलेले आहेत या पद्धतीने. ठीक आहे, तुम्हाला स्क्रीन याच्यावरती पण माप दिसतच असेल, त्याच्यासाठीच मी लिहून ठेवले. आता हा जो झिपवाला पार्ट आहे ना सात इंच रुंदीचा, याचा आपल्याला अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला एक मधली झिप आहे ती लावून घ्यायची आहे.
तर या पार्टचा आपल्याला बरोबर रुंदीनुसार अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचं आहे. बरोबर जिथे मार्किंग केली तिथून कट करून घ्यायचा आणि त्यानंतर
त्यानंतर बघा पुन्हा आपण इथे सात इंचाची झीप घेतली आहे. आता या तिन्ही झीपची डायरेक्शन बघून घ्यायची बघा, म्हणजे ज्या बाजूनी ओपन क्लोज होते ना ते बघून घ्यायचं. तर ही इकडनं बंद होती, ही पण इकडनं बंद होती, तर ही झीप पण आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायची, म्हणजे ती तीन इंची डायरेक्शन एकच राहील, एकाच बाजूने ओपनिंग आणि एकाच बाजूने क्लोज, असं बघून घ्यायचं अगोदर. आता हे मी साईडला ठेवते आणि या पद्धतीने आपण ही झीप स्टिच करूया.
तर मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्या कमेंट मी वाचत असते आणि बऱ्याच ताईंच्या खूप छान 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 कमेंट येत असते, तर मला खूप म्हणजे खूप भारी वाटतं. खरंच मी जे काम करते ते तुम्हाला आवडतंय आणि तुम्हालाही शिकायला भेटतं आणि मला तुमच्या कमेंट वाचून प्रचंड आनंद होतो. मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय पण करत असते. मला जसं जसं जमेल, कामातून वेळ मिळेल, जेव्हा मी फ्री होईल तेव्हा. तर अशाच तुमच्या छान छान कमेंट्स करत राहा आणि काही सजेशन असेल ते पण देत चला. तर बघा बोलता बोलता आपली झीप पण स्टिच झाली. आता इकडनं पण मी दाबटीप देऊन घेते या पद्धतीने.
अशा प्रकारे आपण ही हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे मधला. ठीक आहे, या पद्धतीने.
आता साईडला हँडल लावण्यासाठी मी इथे साधा कपडा घेतलेला आहे. हा काय क्विल्टेड पीस वगैरे नाही, याचं माप स्क्रीनवरती पण दिलेला आहे तीन बाय आठ इंच. आणि याचा आपल्याला सिंपल असा बेल्ट आहे ना तो स्टिच करून घ्यायचा आहे आणि याचा लांबीनुसार कट करून घ्यायचा. तर चार इंच राहिली ही स्ट्रीप आणि बरोबर जे आत्ता आपण मेन झिपचा जो पार्ट आहे ना तो जोडला ना तिथे जोडून घ्यायची. आणि हे ज्या कड्या आहेत त्या काय पाच रुपयाला भेटतात, असेल तर वापरा किंवा नसेल तर फक्त जेवढे आपण बेल्ट बनवला ना तेवढा स्टिच केला तरी चालेल. तर बघा बरोबर झिपचे सेंटरवरती आपण हा जो स्ट्रीप होता ना त्या जोडून घेतलेल्या आहेत या पद्धतीने आणि त्याच्यावरती पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतली. आता त्यानंतर हे जे कडेचे पार्ट होते मगाशी तुम्हाला माप मोजून नव्हतं दाखवलं तर आता मोजून दाखवते. तर बघा नऊ इंच लांबी आणि तीन इंच रुंदीचे हे दोन्ही कडेसाठी दोन पार्ट घेतले होते आपण क्विल्टेड पीस. ते आपण आता ही जी मेन झिप आहे ना त्याच्या दोन्ही कडेकडेला हे दोन्ही पार्ट आहे ते जोडून घ्यायचे आणि यावरती आपण दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवते पण आणि प्लस स्टिचिंग पण करून दाखवते, म्हणजे सगळ्या स्टेप स्किप नाही करत मी, प्रत्येक स्टेप सांग दाखवत असते. तर या पद्धतीने आपला हा जो पार्ट आहे तो तयार झालेला आहे. आता बघा जो झिपवाला पार्ट आहे ना तो बरोबर आपल्याला रुंदीच्या साईडने ठेवून घ्यायचा आणि नऊ इंचाचा आहे तो उंचीच्या साईडने स्टिच करायचा. पण सर्वात अगोदर आपण हाच जो पार्ट आहे ना रुंदीचा तोच स्टिच करून घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने बघा झिपवाला पार्ट आहे तोच अगोदर आपण स्टिच करून घेतलेला आहे या पद्धतीने.
तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण हे झिपच्या शेजारी म्हणजे जे मेन पार्ट होते ना दोन्ही कडेकडेचे ते जोडून घेतलेले आहे ह्या कडेच्या पार्टला. आता राहिले फक्त आपल्या या तीन बाजू जोडायच्या. तर ते बघा अशा पद्धतीने पकडायचं आणि यावरती स्टिच करून घ्यायचं. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा इकडचा पार्ट पण या पद्धतीने पकडायचा आणि हा जो पार्ट आहे तो कडेचा अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा. इकडनं पण सेम त्याच पद्धतीने. आता तुम्हाला आयडिया आली असेल आणि इकडनं थोडं थोडं वाटलंच तर तुम्ही उसवून घ्या, अगदी थोडंसं अर्धा इंचाचं किंचित फक्त जी कडेपर्यंत स्टिच केलेली होती ना आपण हा पार्ट जोडलेली ती थोडीशी उसवून घ्या, म्हणजे तुम्हाला स्टिच करताना सोपं जाईल. आणि या पद्धतीने हा जो पार्ट आहे तो आपण कडेचा स्टिच करून घेऊया. ठीक आहे,
तर चला मी तुम्हाला हे स्टिच पण करून दाखवते. तर बॉटमपासून अगोदर आपल्याला स्टिच करायला सुरुवात करायचं आहे आणि मग वरती यायचं आहे या पद्धतीने. आणि पुन्हा डबल टिप पण देऊन घ्यायची आहे आणि जिथे कॉर्नर आहे तिथे मशीन मागे पुढे करत लॉकची टिप देऊन घ्यायची, म्हणजे जास्त दिवस टिकते आपली बॅग. दुसरा पण पार्ट बघा, मी बॉटमपासून अगोदर स्टिच करायला सुरुवात करत आहे आणि मग वरच्या पार्टपर्यंत यायचं आहे या पद्धतीने. आणि इथे पण लॉकची टिप देऊन घेतलेली आहे.
तर बघा एका साईडचा आपला जोडून झाला, आता एका दुसऱ्या साईडचा पण आपण सेम या पद्धतीने स्टिच करून घेऊया, जसं हा केला सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या साईडने पण मी हा जो साईडचा पार्ट होता तो स्टिच करून घेतलेला आहे. फायनली दोन्ही साईडने आपण हा साईडचा जो पार्ट आहे ना तो स्टिच करून घेतलेला आहे. आतल्या साईडने बघा ते या पद्धतीने दिसत आहे आणि उभं धरल्याच्या नंतर या पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर आपला फक्त आता बॉटमचं जी साईड आहे ना ती स्टिच करायची राहिली. तर बरोबर हे जे दोन कड्याचे पार्ट आहे ना ते बरोबर स म्हणजे समोरासमोर धरायचे. बघा अशा पद्धतीने बॉटमचा पार्ट स्टिच करताना हा जो जोडा आहे तो आणि इकडचा पण हा जो जोडा आहे तो बरोबर समोरासमोर ठेवायचा आणि या पद्धतीने आपल्याला हा जी बॉटमची साईड आहे ना ती स्टिच करून घ्यायची आहे या पद्धतीने. ठीक आहे, तर
आणि ही पण एक बेस स्टिच करण्याची अगदी वेगळी पद्धत आहे मैत्रिणींनो. म्हणजे बॅगचा जो बेस आहे तो कसा स्टिच करायचा ते पण तुम्हाला आता पुढे कळणारच आहे. यावरती पुन्हा मी डबल टिप पण देऊन घेतली.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण यावरती पुन्हा डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर हा जो बेस आहे ना हा अशा पद्धतीने कॉर्नरला पकडायचा आणि इथून आपल्याला एक इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून स्टिच करून घ्यायचं आहे. तर जिथपर्यंत तुमचं एक इंच येत आहे ना तिथेच तुम्हाला ही मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. ठीक आहे,
तर बघा इथे माझे एक इंचावरती मार्किंग आलं, इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने अशा पद्धतीने फ्लॅप म्हणजे असं करून घ्यायचं आणि इथे बरोबर एक इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर बघा इकडच्या साईडने पण मी बरोबर इथे इंच टेप कॉर्नरपासून ठेवलेला आहे, एक इंचावरती मार्क केलं आणि अशाच पद्धतीने पकडायचं आहे आपल्याला आणि इथे स्टिच करून घ्यायचं.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आपण जशी मार्किंग केलेली होती सेम त्या पद्धतीने. आता आपल्याला ही राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. आणि खूप कडक झालेली आहे, आपण त्याच्यामध्ये गोणी घातलेली आहे त्यामुळे.
तर व्यवस्थित याचे कॉर्नर आहेत ते बाहेर काढून घ्यायचे आणि गोणीमुळे खरं सांगते इतकं कडकपणा आलेला आहे ना, आणि जेव्हा फायनल लुक तुम्ही बघताना तुमचा विश्वास पण नाही बसणार आहे आपण घरी बनवलेली आहे, कारण की अगदीच रेडीमेड लुक आलेला आहे. बॉटमचा बेस पण बघा किती मस्त झालेला आहे. आणि खरं मैत्रिणींनो सांगते मी तुम्हाला, तुम्ही विकतची जी घेऊन तुम्हाला आनंद होणार नाही तितका आनंद तुम्हाला घरी हाताने शिवलेल्या बॅग शिवून होणार आहे.
त्यानंतर मैत्रिणींनो मी ते बेल्टसाठी पुन्हा हाच वेल्वेटचा कपडा आहे तो घेतलेला आहे. तर याची लांबी सांगते किती घेतलेली आहे ती, आणि ते जोड पण देऊन घेतलेला आहे. बघा अखंड कपडा नसेल तर तुम्ही पण जोड देऊन घेऊ शकता. आणि बघा अठ्ठेचाळीस इंच मी इथे लांबी घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त पण घेऊ शकता.
आणि बेल्टची रुंदी घेतलेली आहे चार इंच, ठीक आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला तो दोन्ही साईडने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर चला मी हा स्टिच करून घेते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हा बेल्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे बघा या पद्धतीने. आणि याकडे नाही ना असं मेणबत्तीवरती किंवा जाळावरती धरायचं, म्हणजे जे धागे निघणार आहे ना ते निघत नाही, कारण की ते आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करायचं म्हटलं तर जाड होईल त्यासाठी. आणि बघा आपण इथे जे कड्या घातलेल्या आहेत ना त्याच्यामधून आपल्याला हा बेल्ट अशा पद्धतीने वळून घ्यायचा आणि सिंपल इथे मशीन मागे पुढे करत अशी लॉकची टीप देऊन घ्यायची. त्यानंतर मी इथे लगेचच टाचणी लावून घेते.
दुसऱ्या साईडने पण हा जो बेल्ट आहे तो व्यवस्थित पकडायचा आहे. बघा आतल्या साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून टाचणी लावून घ्यायची. तर चला मी हे स्टिच करून घेते.
तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. मशीन मागे पुढे करत खूप सारे लॉकच्या टिपा दिलेल्या आहेत आणि फायनली आपली ही बॅग आहे ती कंप्लीट झालेली आहे. Sling bag, side bag, cross body bag. आणि बघा अगदी रेडीमेड स्टाईल असं तिचा लुक आलेला आहे. आता याचं शिवून तयार माप फायनल किती राहिलेलं आहे ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा ह्याची रुंदी आहे साडेसहा इंच, उंची सांगते, उंची आहे साडेसात इंच, साडेसात बाय साडेसहा इंचाची आपली खूप सुंदर अशी एक पार्टी वेअर म्हणा किंवा डिझायनर डेली वेअर तुम्ही डेली यूज करू शकता अशा पद्धतीची sling bag बनवून रेडी झाली आहे. त्याचबरोबर वरचे पॉकेट पण खूप मोठे मोठे आहे. तुम्ही याच्यामध्ये ए टी एम्स वगैरे काही पॅन कार्ड वगैरे पण तुमचे ठेवू शकता जेव्हा तुम्हाला बाहेर जायचं वगैरे असेल त्यावेळेस. आणि इथे पण तुम्ही ना तुमचा अँड्रॉइड मोबाईल आरामात ठेवू शकता. बघा एवढ्या मोठ्या साईजमध्ये ही तयार झालेली आहे. उभा पण मोबाईल ठेवू शकता तुम्ही.
आणि आडवा पण ठेवू शकता या पद्धतीने. बघा आडवा उभा जसं तुम्हाला ठेवायचा असेल तसं तुम्ही मोबाईल पण याच्यामध्ये ठेवू शकता. आणि त्याचबरोबर तुमचं एखादं असं छोटं मोठं पॉकेट तर असतंच आपल्याकडं, याची पण कटिंग स्टिचिंग मी दाखवलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये, ज्यांनी नसेल बघितली त्यांच्यासाठी याची लिंक देऊन ठेवते मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंटमध्ये. आणि तुम्ही हे पण एखादं पॉकेट याच्यामध्ये ठेवू शकता आरामात. आणि एवढं ठेवून पण बघा आपली जागा शिल्लक आहे याच्यामध्ये अजूनही, म्हणजे खूप मोठी साईज आहे. आणि त्याचबरोबर इकडनं पण आपण एक पॉकेट दिलेला आहे, म्हणजे थ्री पॉकेट आहे, तर तुम्ही इकडनं पण अजून तुमचं बरंचसं सामान ठेवू शकता. आणि बघा किती सुंदर आणि अगदी झटपट अशी शिवून तयार झाली आहे. त्याचबरोबर तुम्ही या बॉटमचा बेस आहे ना हा पण बघून घेऊ शकता, किती प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपला हा बॉटमचा बेस आहे तो पण रेडी झालेला आहे. तर मैत्रिणींनो नक्कीच तुम्हाला आपली ही बॅग आहे ती आवडली असेल तर प्लीज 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 व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता मी तुम्हाला शोल्डरला पण कॅरी करून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कशा पद्धतीने ती दिसणार आहे. आणि बघा किती रेडीमेड स्टाईल असा तिचा लुक आलेला आहे मैत्रिणींनो, असं वाटत पण नाही की आपण ही घरी स्टिच केलेली आहे. आणि एका वेल्वेटच्या कापडापासून इतकी सुंदर आणि इतकी म्हणजे रेडीमेड तुम्ही घ्यायची विसरून जाताल जेव्हा तुम्ही स्वतःच्या हाताने अशा पद्धतीच्या sling bag बनवून वापरताना, तेव्हा तुम्ही खरंच विकतचे घेणार नाही. मी हे खात्री देऊन सांगते, कारण की मी पण जसपासून मी स्वतः शिवते ना तेव्हापासून मी एक पण sling bag विकत घेतलेली नाही, कारण की मी स्वतः शिवलेल्याच वापरत असते. तर I hope तुम्हाला नक्कीच आजचा हा व्हिडिओ पण युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक पण करत चला. आणि तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ना ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि बघा शोल्डरला कॅरी केल्याच्या नंतर ती अशा पद्धतीने दिसत आहे. तुम्ही स्वतःसाठी बनवू शकता, बनवून विक्री करण्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.